अगदी थोडंसं वरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पाण्याची टाकी दिसत आहे, मोठी आहे. आणि अपोजिट साईडला इतक्या साऱ्या पवनचक्क्या दिसत आहेत, खूप साऱ्या पवनचक्क्या दिसत आहेत. जिकडं तिकडे फक्त पवनचक्क्यांचं साम्राज्य आहे. बढिया. या ठिकाणी डाव्या बाजूनी पण एक पायवाट गेली होती आणि आपण ज्या वाटेने चाललोय ती पण वाट मळलेली वाट दिसतेय. ज्या ठिकाणी अशा बऱ्याच वाटा असतात त्या ठिकाणी माणूस कन्फ्यूज होतो.
असे कोणतेही कन्फ्युजन वाटल्यास कन्फ्यूज न होता आपल्याला या ठिकाणी पोचायचे आहे हे लक्षात ठेवायचे आणि आपली लॉजिक्स आणि ट्रेकिंग स्किल्स वापरून आपण हे करायचे आहे.